आम्हाला प्रत्येकाला असा अनुभव आलेला आहे की ज्याप्रमाणे अडीच हजार वर्षापूर्वी भगवंतांच्या काळामध्ये जो भिक्खू संघ तयार झालेला होता त्या काळामध्ये आम्ही गेलेलो आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आपणा सर्वांनाच माहित आहे, बौद्ध धर्मामध्ये उपासक आणि भिक्खू अशा प्रकारचं वर्गीकरण असतं. तर उपासक म्हणजे पंचशील मार्गाचा अवलंब करून जे गृहस्थी जीवन जगत आहेत त्यांना आपण उपासक म्हणत असतो, आणि जे चिवर परिधान करून परिव्रज्या घेतात त्यांना आपण भिक्खू असं म्हणतो. तर आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय असणार आहे की बौद्ध धर्मामध्ये भिक्खू किंवा भिक्खुनी कसं होता येतं किंवा किती दिवसात होता येतं किंवा त्याचे शुल्क किती, त्याचे नियम कोणते किंवा या दहा दिवसामध्ये कुठं राहायचं, सर्व जाणून घेऊया आपण. जराही वेळ न लावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ही आपल्या संपूर्ण भारतीय बौद्धांची मातृसंस्था. या संस्थेची स्थापना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न ला केली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर या संस्थेची संपूर्ण धुरा सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर यांनी आपल्या हाती घेतली आणि त्यांच्याही पाश्चात या संस्थेची धुरा आपल्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका ममता सागर आदरणीय मीराताई आंबेडकर यांनी घेतली ते आतापर्यंत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या या मातृसंस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आपल्या सर्वांचे आधारस्तंभ असणारे डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर. तर अशा प्रकारे आपल्या या भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेकडून लहानापासून ते अगदी ज्येष्ठापर्यंत समस्त समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकूण चोवीस शिबिरं राबवली जातात. म्हणजे जसं की बालधम्म संस्कार शिबिर, त्याचबरोबर जीवनावश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या विषयांचं मार्गदर्शन शिबिर, उपासिका उपासक शिबिर इत्यादी अशी अनेक प्रकारची शिबिरे राबवली जातात. तर त्यातीलच हे एक अत्यंत महत्वाचं असणारं शिबिर म्हणजे श्रामणेरी शिबिर. तर हेच ते श्रामणेरी शिबिर आहे की ज्यातून एका उपासिकेला किंवा उपासकाला भिक्खू किंवा भिक्खुनी होता येतं. तर ह्या शिबिराचं आपल्याला स्वरूप सांगायचं झाल्यास हे शिबिर हे दहा दिवसांचं निवासी शिबिर असतं.
तर आज आपण ज्या शिबिराची माहिती घेणार आहोत ते आपल्या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार हे भारतातील तिसरं शिबिर आहे. हे शिबिर बुद्ध प्रतिष्ठान हे विहार वाशी येथे असणारे सेक्टर पंधरा मध्ये नवी मुंबई या ठिकाणी हे शिबिर भरवलं गेलं आहे. तर या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वात पहिला नियम म्हणजे आपल्या माता पित्यांची परवानगी. त्याचबरोबर संस्थेच्या चोवीस शिबिरातील उपासक किंवा उपासिका शिबिर उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच शिबिराचे शुल्क पाहता अगदी नाममात्र म्हणजे पाचशे रुपये आकारण्यात येतात. तर अशा प्रकारच्या काही अटी तर काही नियम आपल्याला या ठिकाणी लागू पडतात. त्याचबरोबर या शिबिरामध्ये श्रामणेरी शिबिरात सहभागी झालेल्या सर्व श्रामणेरींना दहा दिवसांच्यासाठी गृहत्याग करावा लागतो. अगदी पूर्णपणे तृष्णामुक्त जीवन जगावं लागतं व या शिबिरादरम्यान सर्व श्रामणेरींना पंच्याहत्तर नियमांचं पालन करावं लागतं. त्याचबरोबर या शिबिरात सहभागी झालेल्या दिवसापासून ते दहाव्या दिवसापर्यंत दसशील ग्रहण करावे लागते, म्हणजेच दहा शिलांचं पालन करावं लागतं. तर अशा प्रकारे या दिवसाची दिनचर्या पहाटे चार वाजल्यापासून सुरू होते. म्हणजेच पहाटे सर्व श्रामणेरींनी उठून आपले सर्व कामे सकाळची उरकून घेऊन बरोबर सहा वाजता ध्यान कक्षेमध्ये बसावं लागतं, ध्यानासाठी बसावं लागतं. आणि ध्यानाला बसल्या सहा वाज सहा ते सात पर्यंत ध्यान साधना करायची. त्यानंतर सुत्त पठण केलं जातं सात वाजल्यानंतर आणि साडेसात वाजता बरोबर नाश्ता केला जातो. त्यानंतर साडेआठ वाजता आपल्याला जो ज्या दिवसाचा विषय दिलेला असतो त्या विषयाचं शिक्षण दिलं जातं. त्यासाठी केंद्रीय शिक्षक आयोजित केलेले असतात. तर नियोजित केलेले सर्व केंद्रीय शिक्षक आणि केंद्रीय शिक्षिका खूपच चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतात. आणि मग त्यानंतर दहा वाजता भोजनासाठी म्हणजे चारिकेसाठी नियोजित असलेल्या ठिकाणी म्हणजेच बौद्ध विहाराच्या ठिकाणी जावं लागतं व तेथून आल्यानंतर थोड्याशा आरामानंतर लगेच आपल्या पुढील पुढील कार्यक्रमास सुरुवात होते, म्हणजे पुढील मार्गदर्शन. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता फलाहार दिला जातो आणि मग त्यानंतर एखाद्या विषयाचं मार्गदर्शन केलं जातं आणि मग आराम करण्यासाठी आपल्याला सुट्टी मिळते आणि मग परत सकाळी पहाटे चार वाजता उठायचं. अशा प्रकारे आपली दहा दिवस दिनचर्या चालू असते. तर या दहा दिवसामध्ये पूर्णपणे मौन व्रत धारण करावं लागतं, म्हणजेच दहा दिवस बोलायची नसते. तसेच श्रामणेरी शिबिराची सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे शिस्त, अगदी धम्माचा सखोल अभ्यास, त्याचबरोबर तृष्णामुक्त व त्यागी जीवन, म्हणजेच कोणतीही आसक्ती नसावी.
आणि म्हणूनच स्त्रियांच्या सौंदर्याचं प्रतीक असणारे त्यांचे केस याचे प्रथम मुंडन केले जाते. त्याचबरोबर त्यांचे आभूषणाचा, अलंकाराचा सुद्धा त्याग केला जातो. तर या शिबिरामध्ये सहभागी होत असताना चिवरदान करण्यासाठी आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती सोबत घेऊन येणं गरजेचं असतं, म्हणजे ती कुटुंबातील व्यक्ती आपल्याला चिवरदान करते. तर अशा प्रकारे आमचं सुद्धा हे श्रामणेरी शिबिर अतिशय उत्साहात आणि अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शनामध्ये पार पडत आहे. तसेच या शिबिराचं आयोजन करण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेणाऱ्या आपल्या या the Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्ह्याच्या अध्यक्ष आदरणीय शोभाताई कांबळे व त्यांची संपूर्ण महिला कार्यकारिणी, त्याचबरोबर पुरुष कार्यकारिणीचे आदरणीय झनके सर व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, अशा प्रकारे सर्वांच्या सहकार्य सहकार्याने अतिशय उत्कृष्टरित्या हे आमचं श्रामणेरी शिबिर खूप उत्साहात पार पाडलं गेलं. या शिबिरादरम्यान आम्हाला कशाचीही कमी भासली नाही, कोणत्याही प्रकारची उणीव भासली नाही. त्याचबरोबर आमच्या काही श्रामणेरी मध्ये मध्ये तब्येत खराब झाली होती, तब्येत बिघडली होती, त्यांच्यासाठी सुद्धा त्वरित लगेच डॉक्टरचं नियोजन कर-, करण्यात आलं होतं. डॉक्टर सुद्धा आले होते. त्याचबरोबर आम्ही दहा दिवस इथे श्रामणेरी म्हणून जेव्हा दिव राहत होतो तेव्हा त्या दहा दिवसामध्ये आम्हाला सेवा देण्यासाठी आमच्यासोबत सतत राहणाऱ्या आपल्या त्या समता सैनिक दलाच्या आपल्या आदरणीय मंगलाताई, शिलाताई यांचं सुद्धा खूप मोलाचं सहकार्य आम्हाला मिळालं. तसेच दहा दिवस आम्हाला एकदम शिस्तबद्ध पद्धतीने, त्याचबरोबर आमच्याकडून संपूर्ण दहा शिलांचं पालन करून घेणाऱ्या घेण्यासाठी अगदी तळमळीनं परिश्रम घेणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या संस्कार उपाध्यक्ष आदरणीय स्वातीताई गायकवाड यांचं सुद्धा आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन पण मिळालं आणि सहकार्य सुद्धा. तसेच आम्हाला फलाहार घेऊन येणारे दानदाते, उपासक उपासिका सर्वांचंच सर्वोत्परी आम्हाला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं नावं माहीत नाहीत म्हणून, परंतु खूप खूप सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार. बुद्ध प्रतिष्ठानचे खूप खूप मनपूर्वक आभार. खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं हे शिबिर संपन्न झालं. त्यामध्ये आदरणीय शोभाताई कांबळे आपल्या, तसेच त्यांची संपूर्ण महिला कार्यकारिणी आणि सर्व पुरुष कार्यकारिणी सुद्धा आणि महाराष्ट्र राज्याचे जे आपल्याला केंद्रीय शिक्षक आम्हाला लाभले त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. अतिशय सुंदर आणि एकदम स-, व्यवस्थितपणे आमच्या समोर विषयांचं मार्गदर्शन करून आम्हाला ते समजावून सांगितलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. तर थोडक्यात सांगायचं झालं तर हे शिबिर प्रत्येकाने एकदा तरी करावं, कारण या शिबिरामुळे आपल्यात मैत्री भावना निर्माण होते, आपल्या चित्त शुद्ध होते, आपल्या मनाचा विकास होतो, एकाग्रता वाढते, मन भयमुक्त होतं, अहंकारावर ताबा मिळवून दुःखाचा अंत करण्याचे बळ निर्माण होते. तर खरोखर हे शिबिर एकदा तरी सर्वांनी करावे.
आणि एक मिनिट, आमच्या ज्या संघनायिका होत्या आमच्यासोबत, ज्या संघनायिका म्हणून सुकेशनी, आर्य सुकेशनी, तर त्यांनी खूप आम्हाला व्यवस्थितरित्या सहकार्य केलेलं आहे आणि त्याही काहीतरी सांगू इच्छिते.
मंगल हो कल्याण हो, मंगल हो कल्याण हो, मंगल हो कल्याण हो. हे जे श्रामणेरी शिबिर आहे, हे शिबिर खरोखरीने आम्हाला प्रत्येकाला असा अनुभव आलेला आहे की ज्याप्रमाणे अडीच हजार वर्षापूर्वी भगवंतांच्या काळामध्ये जो भिक्खू संघ तयार झालेला होता त्या काळामध्ये आम्ही गेलेलो आहोत आणि त्या काळांची आम्हाला अनुभूती होते आहे की भगवंतांसमोर आम्ही आहोत, भगवंत आमच्या समोर बसलेले आहे, आम्हाला दसशील देत आहेत, असं आम्ही अनुभव केलेला आहे. आणि हा अनुभव खरोखरीने ह्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. म्हणून भगवान बुद्धांनी ह्या जगामध्ये स्वतःही ते ज्ञान उत्पन्न केलेलं आहे, शोधलेलं आहे आणि आपल्यापर्यंतही देण्याचं काम केलेलं आहे. अशा सम्यक संबुद्धांना नमन. आणि भगवान बुद्धांचं अडीच हजार वर्षापूर्वीचं जे ज्ञान आहे हे बाबासाहेबांनी अथक परिश्रम करून स्वतःही स्वीकारलेलं आहे आणि आपल्यापर्यंतही देण्याचं काम केलेलं आहे. अशा बाबासाहेबांना पण खूप खूप वंदन.
तर आताच आपण बघितलं की आपल्या आर्यजींनी जे काय बोललेले आहे त्या त्यांना अनुषा त्या अनुषंगाने एक गीत सुद्धा सादर केलं आहे. तर इतकंच लक्षात मी सांगू इच्छिते, परत एकदा सांगू इच्छिते की the Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या सभेचे संस्थापक बाबासाहेब आंबेडकर आहेत. द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर आणि संरक्षण राष्ट्रीय संरक्षक अध्यक्षा मीराताई आंबेडकर आणि आता राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव साहेब आहेत. ही संपूर्ण डिटेल्स माहिती असल्यावरच आपण त्याचे सभासद व्हावे, कारण हीच खरी संस्था आहे, हीच खरी मातृसंस्था आहे. तर ही या गोष्टीची नोंद घेणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.
आज हा श्रावणी श्रामणेरी जो संघ आहे, श्रामणेरी शिबिर दहा दिवसीय, तो ह्यापूर्वी अगोदर दोन शिबिरं झाली चैत्यभूमी दादर येथे. महिलांची दोन शिबिरं चैत्यभूमी दादर येथे झाले. आज हे तिसरं शिबिर आहे बुद्ध प्रतिष्ठान नवी मुंबई वाशी. पण हा जो अधिकार आहे श्रामणेरी महिला श्रामणेरींचा, तो आम्हाला भीमराव साहेबांमुळे मिळाला आहे. यापूर्वी मीराताईंनी बौद्ध बौद्धाचार्य श्रामणेरी संघ याची निर्मिती केली. आत्ता हा दोन हजार चोवीस आणि दोन हजार सव्वीस हे अशी तिसरे शिबिर आहे. ह्या आधी दोन शिबिरे झाली होती. तर हा श्रामणेरी संघ आम्हाला आज चिवरात रा जो चिवराचा मान मिळाला आहे तो मान आम्हाला भीमराव साहेबांकडून मिळाला आहे. आणि असेच शिबिर घडो आणि.